राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षानिमित्त यांच्या कार्याची माहिती गणेशोत्सवाच्या माध्यमातून सर्वांना कळावी या उद्देशाने सावरकर नगर येथील दत्तात्रय चिवाणे यांनी चलचित्राच्या माध्यमातून सजावट साकारली आहे. या सजावटीमध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी समाज प्रबोधनासाठी केलेल्या कार्याला या सजावटीच्या माध्यमातून उजाळा देण्यात आला आहे. चिवाणे कुटुंबियांनी साकारलेला हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील भाविकांची उपस्थिती लाभली आहे.
यावर्षी अहिल्याबाई होळकर यांची तीनशेवी जयंती झाली. पूर्ण भारतभर मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. म्हणून आम्ही देखाव्यासाठी अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनावर त्यांचं कार्य जे आहे तो दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. अहिल्याबाईंनी त्यांच्या तीस वर्षाच्या राज्य कारकिर्दीमध्ये एवढे कामं केले आहेत की त्या आपण मोजू शकत नाही. त्यापैकी एक म्हणजे हे विश्वनाथ काशी विश्वनाथ मंदिर. काशी विश्वनाथ मंदिराचा आम्ही मुख्य देखावा केला आहे. या मंदिराला सोळाशे एकोणसत्तर मध्ये औरंगजेबाने पाडलं होतं, पूर्ण जमीनदोस्त केलेलं. त्यानंतर जवळपास एकरे एकशे अकरा वर्षापर्यंत तिथे काहीही नव्हतं. शिवाजी महाराजांना तेव्हा औरंगजेबाचा खूप राग आलेला, पण मुघलांची एवढी दहशत होती तिथे कोणी मंदिर बांधू शकले नाही. शेवटी तब्बल एकशे अकरा वर्षानंतर सतराशे ऐंशी मध्ये अहिल्याबाई यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्यानंतर तिथले काशीला हे मंदिर आपला अजूनपर्यंत उभं आहे. तेव्हा चारधाम आणि बारा ज्योतिर्लिंगाचा त्यांनी स्वतःच्या खर्चातून खर्च करून जीर्णोद्धार केलेला आहे. आणि काही ठिकाणी धर्मशाळा म्हणजे यात्रेकरूंना राहण्यासाठी व्यवस्था नव्हती, तिथे धर्मशाळा बांधल्या. त्यांना जेवणाची व्यवस्था म्हणून अन्नक्षेत्र बांधली. वाटसरू लोकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था म्हणून बऱ्याच ठिकाणी विहिरी, तलाव बांधलेत. अशा ह्या अहिल्याबाईच्या जीवनावर आम्ही छोटासा प्रयत्न केलेला आहे. अहिल्याबाई या दानशूर, शूर, महापराक्रमी, धर्मनिष्ठ, प्रजावत्सल, तत्वनिष्ठ अशा ह्या थोर अहिल्याबाई यांना आम्ही विनम्र अभिवादन, तीनशेव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो आणि त्यांच्याकडून त्यांच्या कार्याची आपण प्रेरणा घेऊया, याहीच आम्ही गणपती चरणी प्रार्थना करतो.